तर मित्रांनो, आपण आज शिकणार आहोत फॉरेक्स मार्केटमध्ये Meta five Meta Trader five app कसं चालवायचं, कसं त्यात आपण आपलं रिअल अकाउंट ओपन करायचं ते तुम्हाला थोडक्यात समजावून सांगतो. सर्वप्रथम मित्रांनो, आपण Meta five Meta Trader five हा प्ले स्टोअरवर आपल्या डाउनलोड करून घ्या. डाउनलोड केल्यानंतर डाउनलोड केल्यानंतर इथं मे तुम्हाला मेटा फाईव्ह असं ट्रे ओपन होईल. त्यानंतर ह्या तीन डॉटवर जा. तीन डॉटवर गेल्याच्या नंतर आपल्याला रिअल अकाउंट ओपन करायचं असेल तर इथं मॅनेज अकाउंट मॅनेज अकाउंट असं याच्यावर क्लिक करा. इथं उजव्या साईडला एक प्लसचे चिन्ह आहे, त्या प्लसवर चिन्ह जाऊन तुम्ही इथं फाइंड ब्रोकरमध्ये तुम्ही तुमचा ब्रोकर चूज करून तुम्ही तिथं त्याचं नाव टाकून <clears throat> नाव टा टाकून ते ओपन केल्यानंतर त्याच्यावर क्लिक करा. त्याच्यात क्लिक केल्यानंतर तुम्हाला login to an existing account असं येईल. तर तुमच्या मेलवर मित्रांनो लॉगिंग I D आला असेल, काय तुमचा असा असं आलेला असेल तो समजा पस्तीस बारा एकोणचाळीस चाळीस असा काहीतरी टाकून त्याच्या खाली मेन पासवर्ड येतो बघा, मास्टर पास पासवर्ड टाकायचा. पासवर्ड पासवर्ड टाकल्याच्या नंतर ते लॉगिंग करायचं. लॉगिंग केल्याच्यानंतर तुमचा मेन अकाउंट तुमचं लॉगिंग होतं. तर माझं ऑलरेडीच लॉगिंग आहे मित्रांनो, तुम्ही ते पण तुम्हाला दाखवतो. हे मी तुम्हाला एक डेमो अकाउंटवर तुम्हाला ट्रेड कसा घ्यायचा ते सांगतो. आधी माझं डेमो अकाउंट ओपन आहे. सर्वप्रथम मित्र मित्रांनो इथं प्लस उजव्या साईडला एक प्लसचं चिन्ह आहे, त्याच्यावर जाऊन तुम्ही करन्सी यूज क चूज करू शकतात. करन्सी घेताना X A U U S D dollar आणि G P P J Y dollar E U R A U D हे ब करन्सी साधारण मित्रांनो आपण शिकून आपल्या क्लासमध्ये शिकून आपण एक करन्सीवर आपण ट्रेड घेऊ शकतो. तर तुम्हाला मित्रांनो मी X A U U S डीमध्ये तुम्हाला ट्रेड घ्या कसा घ्यायचा ते सांगतो. सर्वप्रथम तुम्ही त्याच्यावर क्लिक केल्यानंतर असा खाली चार्ट येतो बघा, न्यू डॉ न्यू ऑर्डर चार्ट प्रॉस्पेक्टिव्ह. तर त्याच्यावर मित्रांनो चार्टवर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला चार्ट असं ओपन होईल. त्यामुळे लाईव्ह ट्रेड चालू असतो. तर मित्रांनो इथं उजव्या साईडला एक स्क्वेअर म्हणून नवीन ॲप ओपन केल्यानंतर असं ओप असं ब्लँक येतं. तर तुम्ही मित्रांनो त्या स्क्वेअरवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक उजव्या डाव्या साईडला सेल येणार आणि उजव्या साईडला बाय येईल असं. तर मित्रांनो सोप्या आणि सरळ म्हणजे भाषेमध्ये म्हणजे सांगायचं म्हणजे तुम्हाला इथूनच सुद्धा ट्रेड लावू शकतो आपण. ह्या बाय ट्रेड जे तुम्हाला चमकतं आहे का रेड ब्ल्यू रेड ब्ल्यू, त्याच्यावरून तुम्ही क्लिक करून तुम्ही त्याच्यावरून ट्रेड लावू शकतात. मित्रांनो आधी सर्वप्रथम ट्रेड लावण्याच्या आधी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे लॉट साईज. लॉट साईज आपली किती असायला पाहिजे, कशी असायला पाहिजे. जर मित्रांनो तुम्हाला हळूहळू इन्कम कमवायचा असेल तर तुम्हाला जी लॉट साईज आलेली आहे झिरो पॉईंट झिरो एक ही सगळ्यात बेटर आणि स्लोमध्ये तुम्हाला जर इन्कम कमवायचा असेल याने लॉस पण कमी होतो, इन्कम पण चा छान होतो.
तर तुम्ही ही झिरो पॉईंट झिरो एकने तुम्ही लॉट साईज करू शकतात. इथं तुम्ही दोनची घेऊ शकता, तीनची घेऊ शकता, चारची घेऊ शकतात. पण जे जसे आपण लॉट साईज वाढतो तसे आपला इक्विटी डॉलर पण तसेच जातात. जर ब आपण एखादा स ट्रेड घेतला असेल, ट्रेड घेतल्याच्या नंतर जर तो मायनसमध्ये गेला तर तितकाच नुकसान आपलं होतं मित्रांनो. जर झिरो पॉईंट झिरो एकने असलं तर ते नुकसान कमी होतं. तर मित्रांनो, माझी lot size zero point zero एकच आहे, त्या त्याच्यावरच मी ट्रेड करतो. तुम्हाला मी माझं न्यू ओरिजिनल अकाउंट पण दाखवणार आहे. <clears throat> तर मित्रांनो, ट्रेड कसा लावायचा रिअल अकाउंटमध्ये? तर आता मी सपोज आपण इथं बाय ट्रेड घेऊ. इथं बाय ट्रेड लावला, इथं नवीन ज्याचा अकाउंट नवीन असेल तिथं असं क्लिक केल्याच्यानंतर I accept the term the condition असं ओके करून इथं ओके करायचं. <clears throat> तर त्यावेळेस आपला ट्रेड पंच होतो. तर तुम्ही इथं बाय बाय घेऊ शकता मित्रांनो. आता हा ट्रेड बाय झाला आहे, तर बाय ट्रेड मी लावला आहे, तर तो सध्या प्लसमध्ये चालला आहे. तर मित्रांनो, हाच ट्रेड समजा समजा प्लसमध्ये चालला, तिथं ट्रेड म्हणून मध्ये एक ऑप्शन येतं. इथं आपण पाहू शकतो हा ट्रेड आपला आता मायनसमध्ये चाललेला आहे. तर मित्रांनो, ज्यावेळेस आपण प्रॉफिटमध्ये असेल तर त्यावेळेस आपण हा ट्रेड आपण तो याला याच्यावर प्रेस करून खाली क्लोज पोझिशन याच्यावर क्लिक करून तुम्ही तो क्लोज पोझिशनमध्ये क्लोज याच्यावर क्लोज तो तुमचा ट्रेड तो क्लोज होऊ शकतो. तर मित्रांनो, सध्या लॉसमध्ये हा ट्रेड आहे. रेडमध्ये असलं लॉसमध्ये असतो आणि ज्यावेळेस ब्ल्यू येतो तर त्यावेळेस ते आपला ब ब्ल्यू येतो त्यावेळेस प्लसमध्ये असतो. तर इथं जर मित्रांनो तुम्हाला इथं तुम्ही असं क्लिअर केलं, क्लिक केलं तर तो ट्रेड ट्रेड एक्झिट होतो. अशा प्रकारे तुम्ही बाय केला तुम्ही मित्रांनो, तसं त्या प्रकारे सेल केला, त्याच प्रकारे तुम्ही मध्ये जाऊन तुम्ही इथं इथं सेल केलेला आहे तर इथं तुम्ही याच्यावर परत क प्रेस करून क्लोज पोझिशनमध्ये असा तुमचा मित्रांनो तुम्ही ट्रेड काढून घेऊ शकतात. प्रॉफिटमध्ये असाल त्यावेळेस काढू शकतात, प्ल मायनसमध्ये असाल तो पण काढू शकता तुम्ही. तर मित्रांनो, हे झालं ट्रेड लावायचा कसा आणि एक्झिट करायचा कसा. तर मित्रांनो, आपण रिअल अकाउंटमध्ये कसं मेटा फाईव्हमध्ये रिअल अकाउंट कसं ओपन करायचं आणि ट्रेड कसा लावायचा हे पण आता आपण सध्या पाहिलेलं आहे. मित्रांनो, लॉट साईज लॉट साईज क कशी घ्यायची व किती घ्यायची? मित्रांनो, लॉट साईज मी तुम्हाला सर्वप्रथम सांगितलं, लॉट साईज म्हणजे आपण झिरो पॉईंट झिरो एकनेच घ्यायची. ज्याला समजा ज्या कोणा ज्यांना समजा अति म्हणजे हुशार असेल तर त्यांनी त्यांच्या पद्धतीने लॉट साईज घेऊन ते करू शकतात, कारण की त्यांच्याकडे मोठी इक्विटी असेल तर त्यांनी ती लॉट साईज वापरायला पाहिजे. दुसरंच म्हणजे मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सेल व बाय लिमिट कसं, लिमिट आणि ट्रेड कसा लावायचा. सर मित्रांनो, सगळ्यात सोपा असं सोप्या पद्धतीने सांगायचं म्हणजे इथं एक गोल चिन्ह आहे घड्याळावानी, त्याच्यावर तुम्ही क्लिक करून तुम्हाला तिथं समजा एखादा बा एखाद्या ब मुवमेंट्सवर तुम्हाला ब सपोज बाय करायचं, समजा आता असं ब्ल्यूमध्ये आलं तर आला तो बाय, तर तुम्ही दोन समजा तुम्हाला मार्केट माहिती आहे, समजा मार्केट आता डाऊन डाऊन होऊन चाळीस सतरावर मार्केट येणार आहे, तर तो तो तुम्ही त्यावेळेस तुम्ही इथं हा बाण आहे, बाणावर क्लिक करून तुम्ही इथं प्लेस करू शकता. ते झालं बाय लिमिट. तर यालाच मित्रांनो इथं एस एल बी लावता येतो, टी पी पण लावता येतो. तर तुम्ही जर आता त्याच याने ब क्लिक केलं तर तुम्हाला प्रो समजा लॉस कमी घ्यायचा, तुम्ही ह्या प्रकारे समजा हे तीन डॉलर चार डॉलरचं तुम्ही एस एल लावला, तोच तुम्हाला प्रॉफिट जर जादा समजा ते जिथपर्यंत जाईल, समजा प्र तुम्हाला प्रॉफिट पण समजा कमी घ्यायचं, तुम्ही इथवर समजा तुम्हाला डॉ डॉलर प्रॉफिट घ्यायचं, तुम्ही इथं येऊन असं करून तो टी पी लावू शकता. तुम्ही इथं क्लिक केल्यानंतर तो मित्रांनो आपोआप ट्रेड ॲक्टिव्ह होऊन जसे एस एल खा ॲक्टिव्ह होऊन जो तो एस एल एस एलला जाऊ शकतो किंवा टी पीला जाऊ शकतो. एस एल म्हणजे ब स्टॉप लॉस लाव आपण लावलेला आहे, तो चार डॉलर आपण मायनस पण होऊ शकतो आणि ज्यावेळेस टी पी हिट होतो त्यावेळेस आपण तो दहा डॉलर आपण प्रॉफिटमध्ये राहू शकतो. हे झालं मित्रांनो सेल व बाय लिमिट कसा लावायचा. तर तसं मित्रांनो ट्रेड तुम्हाला कसा लावा ते पण सांगितलं. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही मेटा फायमध्ये तुमचं फॉरेक्स अकाउंट ओपन करून तुम्ही दिवसाचे अर्निंग करू शकतात. सोपं आहे, ज्याचं ध्येय फा फा अफाट आहे त्याला काही अशक्य नाही आहे. मित्रांनो झिरो आपण थेंबे थेंबे तळे सा साचे त्या पद्धतीने सुद्धा आपण अकाउंट. तर मित्रांनो हे झालं रिअल अकाउंट कसे ओपन करायचे, बाय ट्रेड का सेल, बाय ट्रेड व सेल ट्रेड कसा लावायचा, लॉट साईज कशी घ्यायची व किती घ्यायची आणि सेल व बाय लिमिट व ट्रेड कसा लावायचा ह्या संदर्भात थोडक्यात माहिती दिली. मित्रांनो माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा. पुढील व्हिडिओमध्ये मित्रांनो माझा मेटाफायचा अकाउंट, रिअल अकाउंट आणि माझा झालेला इन्कम वेल्थ इन्फिनिटीमधून माझा जो इन्कम झालेला आहे प्रीमियम अनालाइजमधून तो तुम्हाला दाखव दाखवणार आहे. धन्यवाद, thank you.